आजचा दिवस म्हणजे छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक झालेला दिवस. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला म्हणून आज आपण हिंदू आहोत. आज मंदिरातली जी घंटा वाजते, मंदिरातली जी पूजा होते ती छत्रपती संभाजीराजांच्या राज्याभिषेकामुळे. आज आपल्या आई बहिणींच्या कपाळी जे कुंकू आहे ते कुंकू छत्रपती संभाजी महाराजांच्या मुळे आहे. राजे नसते तर आज आपल्याला आई बहिणींच्या कपाळी कुंकू दिसलं नसतं तर आपल्याला मुसलमानाप्रमाणे मानेला आपल्या कुंकू लावा लागला असतं, म्हणजेच मानेखाली. आणि आज जी गोष्ट ऐकणार आहोत ती आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची. त्यासाठी बांधवांना हा व्हिडिओ नक्की ऐका, पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Chhatrapati Sambhaji राजांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला आणि ते मराठी साम्राज्याचं दुसरे छत्रपती आणि स्वराज्याचं दाखले धनी झाले. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे या महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि छत्रपती शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव. शिवराज्याभिषेकाच्या वेळी घोषित झालेले स्वराज्याचे घोषित उत्तराधिकारी आणि युवराज. कर्तृत्व व पराक्रम यांचा वारसा रक्तातून चालत आलेला. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर राज्य चालवण्याची जबाबदारी आणि तो अधिकार संभाजी महाराजांचाच होता. या महाराष्ट्रातील रयत, या सैन्यामधील प्रत्येक मावळा छत्रपती संभाजीराजांच्या मध्ये शिवरायांचं दुसरं रूप पाहत होता. परंतु बांधवांनो, तरीही अष्टप्रधान मंडळातील काही जणांनी त्यांच्या कार्यशैलीबद्दल शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांना स्वराज्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवरायांच्या शेवटचा जो आजार आहे, एवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी सुद्धा कळून दिली नाही. बालवयातील राजाराम महाराज यांचं मंचकारोहण करण्यात आलं. सोयराबाई राणीसाहेब यांच्या आदेशानुसार त्यांना अटक करण्यासाठी सेनापती हंबीरराव मोहिते यांना पाठवण्यात आलं होतं. पण स्वराज्यांचे निष्ठावंत पाईक असलेल्या हंबीररावांनी आपल्या बहिणीचा आदेश मानला नाही. या स्वराज्याची सूत्रे संभाजी महाराजांच्या हातात सुरक्षित आहेत आणि ती सूत्रे त्यांना निर्विघ्नपणे मिळवण्यासाठी त्यांनी पुढाकार त्या ठिकाणी घेतला. संभाजी महाराजांनी रायगड ताब्यात घेतला आणि बंडखोरांना अटक करण्यात आली आणि शिवरायानंतर या स्वराज्याची घडी विस्कटेल, भावबंदकीमध्ये मराठी सत्ता लयासच जाईल असं दिल्लीचा हा बादशहा राक्षस औरंगजेबाला वाटत होतं आणि तो समज त्याच ठिकाणी चुकीचा ठरला छत्रपती संभाजीराजांच्यामुळे. छत्रपती संभाजी महाराजांनी राज्यकारभाराची घडी नीट बसवली. वडिलांच्या आदर्शाप्रमाणे राजकीय, आर्थिक आणि लष्करी धोरण राबविलं. मुघलापासून इंग्रज, पोर्तुगीजापर्यंत मराठ्यांची जरब बसवली, स्वराज्यात स्थिरता आणली. आणि याच वेळी कोणीतरी जाणकार सरदारानं सुचविलं की गडबडीत मंचकारोहण केलं, परंतु विधिवत राज्याभिषेक करून घ्यावा महाराज. छत्रपतींच्या राजसिंहासनाची प्रतिष्ठा जपण्यासाठी हे करणं इष्ट ठरेल. आणि हेच संभाजी महाराजांनी ऐकलं, जाणलं. राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. तो दिवस माघ शुद्ध 7 शके 1602 जानेवारी 14, 15, 16 सन 1681 मध्ये संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि मराठा साम्राज्याचं दुसरं छत्रपती स्वराज्याचं धाकलं धनी झालं. मल्हार शामराव चिटणीस आपल्या बखरीमध्ये राज्याभिषेकाचं सुंदर वर्णन करतात आणि म्हणतात की संभाजीराजे सिंहासनावरती आरूढ झाले. माघ शुद्ध 10 गुरुवार शके मजकुऱ्यास राज्याभिषेक यथाविधी झाला. विनायक शांती झाली, पुरंदर शांती झाली, होम हवन करून नंतर अभिषेक आणि नंतर सिंहासनावरती राजा आरूढ झाले. तोफा वाजविल्या गेल्या. राज्याभिषेकाच्या वेळी पूर्वी कैद्यांना सोडून दिलं जात, मुक्त केलं जात आणि तोच रीतिरिवाज छत्रपती संभाजीराजांनी मानला आणि त्यावेळी अनेक कैद्यांना सोडून देण्यात आलं, मुक्त केलं. प्रधान मंडळातील अण्णाजी दत्तो, निलोपंत, बाळाजी आवजी, जनार्दन पंत अशा समावेशानं प्रधान मंडळ नेमण्यात आलं आणि त्यांना कार्यभार सांगितला गेला. अहो, रयतेमध्ये दुसरी दिवाळी साजरी करण्यात आली आणि दिल्लीचा हा बादशाह हात चोळीत बसला आणि सगळा सोहळा पाहत होता तो. शके 1602 श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी दिवशी 20 जुलै 1680 संभाजी महाराजांचं मंचकारोहण झालं होतं आणि छत्रपती झाले. जून जुलैमध्ये छत्रपती शिवाजी महाराज देवाघरी गेले. सन 1672च्या सुमारास आपल्या हिंदुस्थानात एक प्रवास करणारा एक फ्रेंच प्रवासी तो म्हणतोय, त्यानं लिहून ठेवलंय की हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील आहे, आपल्या वडिलांच्या कीर्तीला साजेल असा शूर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युद्धकुशल पित्याबरोबर राहून तो युद्धकलेमध्ये तरबेज झाला. हा युवक एखाद्या वयोवृद्ध सेनापतीसारखा शूरवीर आहे आणि सेनापतीची बराबरी करू शकतो. तो मजबूत बांध्याचा आहे, अतिस्वरूपवान आहे, स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि या स्वराज्यातील रयत छत्रपती शिवाजी महाराजांसारखं छत्रपती संभाजीराजांना सुद्धा मान देतात. फक्त फरक एवढाच आहे की त्यांना संभाजी महाराजांच्या हाताखाली लढण्यात धन्यता वाटते.
बांधवांनो, या फ्रेंच प्रवाशानं सुंदर असं हे वर्णन खरोखर लिहून ठेवले. मराठा या साम्राज्याच्या दुसऱ्या छत्रपतींनी फार कारकीर्द गाजवली, रयत सुखाने नांदवली, रयतेला मायेने जपलं आणि मृत्यूलाही संभाजीराजे धैर्याने सामोर गेले. संपूर्ण हिंदुस्थानवरती स्वप्न गाजवणारा हा औरंगजेब बादशाह आपल्या आयुष्यातील 26 वर्ष छत्रपतींचा स्वराज्य घेण्यासाठी या स्वराज्यात आला, परंतु त्याचं स्वप्न साकार झालं नाही. 5 लाखाची फौज याच मातीत त्याची गाडली गेली. छत्रपती संभाजीराजांना त्यानं धोक्यानं जरी पकडलं तर हे स्वराज्य तो कधीच घेऊ शकला नाही आणि या स्वराज्यातील मावळ्यांनी या दुष्ट औरंगजेबाला याच मातीत गाडलं. अहमदनगरच्या भिंगारी गावाजवळ त्याला उपचार मिळवून दिला नाही. अहो, मृत्यूच्या वेळी छत्रपती संभाजीराज धैर्यानं सामोरं गेलं आणि जाताना आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं तरी कसं हे आपल्याला शिकून गेले. या अवघ्या स्वराज्याच्या धाकट्या धन्याला मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनलतर्फे म्हणजेच हनुमंत पवार या धारकऱ्याचा लाख लाख मानाचा मुजरा.